अश्विनी आणि अनिशचा बळी सिस्टीमनी घेतला, पोलिसांनी घेतला, त्याच्यानंतर पब चालक मालक आणि त्याच्या आईबापांनी घेतला. कारण का जर बघितलं गेलं तर त्या दिवशी तो कोझीमधनं निघाल्यावर दारू प्यालेला होता. तिथे जर बाहेर स्पॉटवर चेकिंग असतं, तिथे पोस्ट चेकिंग, आणि तिथे जर तुमची पेट्रोलिंग असते पोलिसांची, तर कळलं असतं, त्याला गाडी जाऊ दिली नसती. त्याच्यानंतर तो पिऊन ब्लॅकमध्ये गेला. ब्लॅकमधलाचा त्याचा व्हिडिओ दिसतोय, तो मित्रांबरोबर दारू पितोय, त्याचा रिपोर्ट निगेटिव्ह येतोय, कसा माहिती नाही, कदाचित तो तिथे जाऊन ब्लॅकमध्ये गोमूत्र पित असेल, मला माहीत नाही, पण ते गोमूत्र पिऊन तो 200 स्पीडनी गाडी काढतोय. आधी तो फिरला इकडे कोरेगाव पार्क कोरा बिरा करून मग तो तिकडे गेला. म्हणजे त्यांनी इथनं जर भरगाव गाडी मारली असती तर त्यांनी किती लोकांचे बळी घेतले असती. तर हा सिस्टीमचा बळी आहे, त्याच्या आईबापांनी घेतलेला हा बळी आहे, पोलिसांनी घेतलेला बळी आहे. का नाही तुम्ही चेकपोस्ट ठेवत पबच्या बाहेर? आज तुम्हाला सांगते, रात्री इथनं जा, रात्री इथनं जायला लोकांना जागा नसते. इथल्या यांच्या सगळे गुंड बाहेर उभे असतात, गाड्या उभ्या राहतात, ए चल आगे, अशी भाषा असते. कोणी सामान्य नागरिक त्यांच्याशी भांडू शकत नाही. पूर्ण जाम असतो डेलीपर्यंत. अजिबात गाडी तुम्ही Friday night, Saturday night, Sunday night येऊन बघा. या इकडं तुम्ही कानाला खडा लावला, मी राहायला इथं आलो पस्तावतोय.